बाबा तू काय तर काम लावशील. उठ बाबा तू.
काय विषय कसा होतो माहिती आहे का?
आ
गाडी आम्हाला
असू दे, बोला. हा, पंढरपूरचा आहे.
असू दे की, पण एकमेकाचं संपर्क साधणं, येणं जाणं, बसणं उठणं असावं. म्हणजे आम्ही म्हणून म्हणलं कोण पडलंय म्हणून बघायचं.
नाही नाही नाही, पडलं नाही. ते काय झालंय, पाठ फस.
ते तरी सांगा.
काय अडचण काय नाही, गाडीवर रनिंग जास्त
गाडीला 180 किलोमीटर नॉनस्टॉप गाडी चालवते. हा, लय सगळं असं.
लागल्यानंतर, पडल्यानंतर, चढल्यानंतर परत आपण एकमेकाला
तसं काय
काय झालंय, काय झालंय, काय
गाडीवर फिरू फिरून अवघडला आहे म्हणून ते चालू आहे मालिश करायला.
चालू आहे काय? ज्योती तिरक तिरक काय बघते ज्योतीकडे? ज्योतीची मोडायची आहे काय मान तशी? हा?
मला पण तीच त्रास आहे बरं.
तर मित्रांनो, आज कुठं हाय कुठं नाही, दाजीबा कुठं आहे आज? आय पप्पा.
काय ते हो काय डोंगरात पवन चक्की आहे, त्या तिकडं कारखान्याला बॉयलर चालू आहे, इकडं माळ रान आहे. 20 भर मेंढर घ्यायची आहे ती एखादा परत कळ बघून इकडंच राहायचं नियोजन.
तर मित्रांनो, आपण घेतलं इथं रान दाजीनं 5 गुंठ घेतलंय, 1 गुंठा घेतलाय, अर्धा गुंठा घेतलाय. तसं काय पण नाही मित्रांनो, दाजी काय <laughs>
आधी 5 म्हणते, परत 1 म्हणते, परत अर्धा म्हणते. आज घेतलंच नाही तर कोणाचं घेतलं गुंठा 2 गुंठा.
तसं काय नाही. सकाळी पहाटे निघल्यामुळे बघा मित्रांनो, बावड्याला जरा येड्याने व्हायला लागलं. म्हणला नाही नाही, काय नाही, काय नाही दादा, काय नाही, काय नाही. तर सगळ्याला बावड्या वाटायला लागले काय झालंय का. तर मित्रांनो, जे ते येतील ती गाडी उभा करते, जे ती येईल ती गाडी उभा करून विचारते काय झालंय का. ह्याला उठ म्हणते डांबरीवर इकडे गाड्या घ्या खाली, तर ऐका नाही बसतो या. उठ किती नाही पुरा
पहाटे 3ला गाडीवर निघालोय म्हणल्यावर गाडीवर बसून बसून माणूस किती गाडीवर बसतो, गाडीवर किती प्रवास करतो. गाडीवर बसून बसून हे लागलं दुखायला, म्हणून जरा डांबरीवर गाड्या बंद करून बसलोय.
तेवढं आहे.
पण प्रत्येक माणसाला वाटतं काय तर झालं तेव्हा
नाही नाही दादा, काय नाही झालं,
नाही पण माणसं कसं असतं माहिती आहे का?
विचारताय तुम्ही, बरोबर आहे, योग्य आहे. पण आम्ही पहाटे 3 वाजल्यापासून गाडीवर प्रवास करतो, त्यामुळे बसून बसून आम्हाला आलाय जरा कंटाळा.
आलो आलो.
काय नाही. सगळा घोटाळा घोटाळा व्हायला लागलाय बावड्या. उठ बाबा, बाबा तू काय तर काम लावशील. उठ बाबा तू.
काय विषय कसा होतो माहिती आहे का?
आ
गाडी आम्हाला
असू दे, बोला. हा, पंढरपूरचा आहे.
असू दे की, पण एकमेकाचं संपर्क साधणं, येणं जाणं, बसणं उठणं असावं. म्हणजे आम्ही म्हणून म्हणलं कोण पडलंय म्हणून बघायचं.
नाही नाही नाही, पडलं नाही. ते काय झालंय, पाठ फस.
ते तरी सांगा.
काय अडचण काय नाही, गाडीवर रनिंग जास्त
गाडीला 180 किलोमीटर नॉनस्टॉप गाडी चालवते. हा, लय सगळं असं.
लागल्यानंतर, पडल्यानंतर, चढल्यानंतर परत आपण त्यांना तासभर आराम करा.
<laughs> तर काय नाही खरं होय होय.
त्याच्या पायी थांबलो आम्ही, बाकी दुसरं काय
मेवणं तुमचं चांगलं काम लावतं या. <laughs>
मेवण्यानं मागा तर डांबरे पसरल्यामुळे येईल ती गाडी उभा करायचं. काय झालं ना, कुठं लागलं लागलं तर काय नाही.
काय नाही अहो, आता ही पण काय लोक होती बँकेची, ती म्हणते राव तुमच्या जवळ तुम्ही आता तुम्ही इथले तर बघा कोण आहे. त्याच्यामुळे एकमेकांशी संपर्क नाही म्हणून म्हटलं.
नाही नाही, तसं काय नाही दादा. आणि तुम्ही विचारलं त्याच्याबद्दल पण तुमचं धन्यवाद. आम्ही बसलो होतो, त्याला गाडी चालू वाटना.
अहो, एक प्रकारची त्यांनी माणुसकी दाखवली त्यांची.
हा माणूस की
माणूस की आहे म्हणा अजून जिवंत
नाही खरंच आहे, अजून जिवंत आहे माणुसकी.
आपल्या भागात नाही पण ह्या भागात आहे.
आपल्याला ह्यांना बघून समजलं आहे.
आहे.
आपल्या भागात पडला एखादा रस्त्यात हरवळत पडला तर त्याला कोणी विचारत नाही.
आता बघा आम्हाला कार्यक्रम आहे तिकडं, पण तरी म्हणजे 5 मिनिटं जाऊन येतो आम्ही.
इकडल्या भागातली एक पद्धत आहे, एखाद्याला भूक लागली तर भाकरी देते, पाणी देते, पण आपल्या गावाकडे एखाद्याने जर म्हणलं ना थांबूच असू देईने दारा, इतकी बेकार आहे आपल्या भागात. वर कुठे गेलता?
गेलतो इकडे जरा काम. <laughs> तर कसं वाटतंय, बरं वाटतंय का नाही इकडं पटांगणाला?
जरा जाऊन चहा पाणी एकदम भारी, एकदम भारी.
आ
मेवण्यानं चांगलंच काम लावलं.
जवळ
मेवण्यानं चांगलं काम लावलं, काय करायचं लेकरानं.
बरं का, या पाणी करा.
हा आणि तिकडं दोन जोडपे तर कोण आहे ती तुम्हाला नवीन जोडपं दाखवते.
आम्ही काय नवीन आहे मी.
नवीन जोडपं हाय माणसात इकडे जाऊन शिना बसलं या डोंगर झाडी बघतय, काय डोंगर काय झाडी, ओके मध्ये हाय सगळं.
सगळं ओके मध्ये.
हा तर ताई म्हणते या मम्मी चल त्या उंच डोंगरावर, तर त्या उंच डोंगरावर तर जायचं असेल.
आवाज तिला त्या ती भिंगर दिसते ती पवन चक्की आपण बघतो बघा.
हा
तिला ती इतकं भारी वाटलं, ती म्हणते चल मग मी तिकडे जाऊया, पण तिकडे जाणं शक्य नाही.
तिकडं जा ना.
शक्य आहे काय तिथं डोंगरावर जाणं शक्य आहे काय?
तर काय नवीन आहे आता जाऊन शिना माणसा तिकडं हाय ती, माणसापासून लांब येऊन शिना बोलत बसला या. असलं काय सिक्रेट बोलत होता नवरा बायको, असलं काय सिक्रेट बोलत होता
येत नाही पण एक थोडा एकांत म्हणलं, एक मोकळं वातावरण आहे म्हणून बोलावं म्हणलं काहीतरी घरी तर घरचं रोजच आहे टेन्शन.
काहीतरी पर्सनल. काय ती शेरड म्हणत असतील, काय ती गुरु म्हणत असतील, काय ती लेकर म्हणत असतील. तर मित्रांनो तुम्ही बघताय जिकडं मित्रांनो आम्ही चाललोय बघा इकडं वर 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 एकदम वर डोंगरावर शिखरावर.
डोंगराव शिखरावर चाललोय, शिखरावर.
बाई डोंगर चढत चाललोय. कुठं चाललोय नेमकं?
आता हे डोंगराव आपण जाऊन नुसता परिसर कसा ही बघणार आहे. इथं काही देव नाही किंवा काही नाही, फक्त एवढे जे पायाचं गोळे लागले तर दुखायला चालू वाटत नाही.
पप्पा तर तिथं खालीच बसलं बघा गाड्यांपाशी राखान, त्या तिथं गाड्यांपाशी.
ये काय चल,
आणि ताई यायला लागली माग.
तू चप्पल आणली नाही?
चप्पल नाही आणली बाया, ये दमा दमानं, मी पण तिला आणलं नाही.
पप्पा एखाद्यावर बस.
कसलं भारी वाटतंय या बहिणीनं बघा, दाजीनं एकदम सरप्राईज
सरप्राईज काय नाही, सबस्क्रायबर काय नाही.
प्राईस
हाय आपला आलो होतो पाहुण्याच्यात पाहुणचार झाला. आणि तुम्हाला आम्ही मागल्या वेळेस बी एक व्हिडिओ टाकला होता, त्यांना ते चालत नाही म्हणून.
दमा दमा भरला.
अहो, चालायची सवय नाही.
दम भरला बहिणीनं. तर खरं बघा हे का आलू बघा हे का, ती तिथं जायते खाली. माझा पण दम लागला, मला पण दम लागला. तेव्हा ती खाली येते तिथं आहे ती का कसं दिसतंय बहिणीनं, भारी वाटतंय का नाही? कोणाचं एक नाही, कोणाचं दोन नाही.
खरं मित्रांनो, आपली जर इथं 4-5 एकर शेती असती ना, अहो, लय भारी बेत झाला असता.
आबा आपण आलं आलं म्हणूनच तर बदा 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 पाऊस येतोय.
आणि मागले जे आम्ही तुम्हाला कच्चा रस्ता आणि डोंगराचा व्हिडिओ टाकलेला, तेव्हा ती समोर क्षेत्र आहे. त्या डोंगरावरून उतरून आम्ही खाली आलो आणि इतकं तिथनं तर नजारा भारी आहे. दरीतनं पाणी पडतंय खाली, पाझर तलाव बनवले, शेततळ बनवलंय त्या कारखानेवाल्यांनी, पाणी तिथं तुंबलेली. अहो बोलाय बी येणार, दम भरलाय, त्यामुळे उस्कार फेकायची बारी आली.
लय दम भरलाय.
आणि मेवना आमचं हे बघा, आता मेवण्याला कसं उठवायचं
उठवा घे मित्रांनो.
बघ.
तेव्हा ती यायला लागली ती जुती भाऊजीनं खांद्यावर घेतली पुरगी, तर ती लांब आहे ती बरं का. आणि हो का इकडला नजारा कसा आहे तुम्ही सगळा बघा. मला जेवढं मग शक्य होत आहे तेवढं मी दाखवीन तुम्हाला. कसलं भारी वाटतं इकडं. आणि आवाज आपला दाजे टकाटक कटाकट नुसतं कसं दिसते ते, गोड झाड दिसते ते का नाही दाजे, कसं दिसते ते? बहादूरने इस्त्री केलाय शर्ट. हा नाद करायचं नाही माझा. होय
मला सांगा आता घरात कपडे धुणार कोण तीच आहे, इस्त्री करून ठेवणारी कोण आहे तीच आहे, काय असेल ती बघणारी कोण आहे तीच आहे.
मी मी
मग आता बहादरीन म्हण सगळं तुलाच बघायचं. हा
आपल्या लग्नाचा वाढदिवस येतोय, काय देताय सर सरप्राईज? आव तर मित्रांनो,
बघू, त्या परमेश्वरानं आपल्याला दिलं भरपूर तर गिफ्ट आपण तिला चांगलंच देणार आहे.
तर मला गिफ्ट नको, तुमची साथ, माझी तुम्हाला साथ आणि तुमची मला साथ जोपर्यंत.
15 वर्ष झालं माझी तुला साथ आहे.
माझी पण आहे, माझी पण आहे.
हा 15 वर्षांनी जसं आमचा सुखाचा संसार चालला, इथनं पुढे देवा पुढे प्रार्थना एकच, मरेपर्यंत आमचं आयुष्य तोपर्यंत असंच जाऊ. आमच्या लेकरा बाळाला नाही, आमचं असंच आयुष्य कडवर जाऊ. दुसरं देवाला काय मागत नाही. देवाला म्हणत नाही मी मला बंगला दे, गाडी दे, चार चाकीतनं फिरू दे, काय नाही. हा यात समाधानी आहे, हा यात आनंद आहे. जीवाला जीव देणारी बायको भेटली, याच्यापेक्षा सुख दुसरं काय आहे? आणि दुसरं देवाला मागणं तर काय मागायचं?
अहो मी तुम्हाला भांडते की सारखं व.
आता भांडण्यात पण माया आहे ना.
आणि मेन म्हणजे बघा भाऊजी बसत उठत बसत उठत आली ती दोन्ही दोन्ही बसते ते उठते ते बसते ते उठते, त्यांना डोंगरच चढत आहे. कसं वाटतंय डोंगराचा हिसका? तर मित्रांनो.